हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण पापडीपासून एकदम भन्नाट अशी एक रेसिपी पाहणार आहोत. स्वीट मार्टमध्ये जी ही पापडी मिळते ना, त्यापासून आपण एक खूप वेगळी अशी रेसिपी करणार आहोत. तर बघा, त्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये एक पळी इतपत तेल घातलेले. तेल जास्त घालायची गरज नाही आहे. त्यामध्ये मोहरी घालायची, त्यानंतरनं जिरं घालायचं. जिरं मोहरी छान तडतडली की थोडा कढीपत्ता घालून घेऊया. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे भरपूर असा. तर बघा, लसूण थोडा वेळ तेलावरती अशा पद्धतीने परतवून घ्यायचा. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियमच ठेवायची आहे. आता लसूण परतला की लगेचच यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. बारीक कट केलेला इथे मी कांदा घातला आहे. त्याचबरोबर थोडंसं अद्रकसुद्धा किसून घातलेलं आहे. आता कांदा थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. ही रेसिपी यापूर्वी तुम्ही कधी केली नसेल, कारण की खूप वेगळी पद्धत आहे. यामध्ये अजून बऱ्याचशा गोष्टी ॲड व्हायच्या ते, त्यामुळे न नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, कांदा टोमॅटो छान परतून झाला की यात काही मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी इथे मी पावभाजी मसाला घेतला आहे, जवळपास एक चमचा. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर लाल तिखटसुद्धा घालून घ्यायचे चवीनुसार. आता बघा, यामध्ये आपण थोडी बेडगी मिरची पावडर घालून घेऊया, म्हणजे भाजीला रंग छान येतो. आता इथे मी हे संपूर्ण छान अशा पद्धतीने हलवून घेतलं, मसाले छान परतवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी दोन चमचे इतपत दही घालायचे. तर बघा, आपले पोहे खायचे जे चमचे असतात त्याने दोन चमचे इतपत मी दही घालून घेतलं. आता हे गॅस बारीक आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचे पटापट, म्हणजे मग दही आपलं फुटणार नाही. बघा, तेल सुटेपर्यंत हे छान असं मी परतवून घेते. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर जर अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. इथे मी त्याच दह्याच्या वाटीने एक वाटी इतपत पाणी घेतलेलं आहे. आपल्याला पाणी यामध्ये घालायचे आहे, पण नंतरनं भाजी सुकी होणार आहे आपली. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जास्तीचं पाणी घालू शकता, जर तुम्हाला लथपथीत भाजी हवी असेल तर. आता ज्या पापड्या आहेत त्या घालून घेतल्या आणि ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची. त्याचसोबत चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचे. बघा, मीठ घातलं की पुन्हा आपण हे छान एकजीव करून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि एक एक कमेंट ही खरंच खूप जास्त मोलाची आहे. बघा, आपण मीठ हे संपूर्ण असं मिक्स करून घेतलं. खूप जास्त वेळ भाजी नंतरनं परतायची गरज नाही आहे. आणि सेम हीच ग्रेव्ही तुम्ही करून यामध्ये गाठी शेव किंवा फरसाणसुद्धा घालू शकता. शेवटी आपल्याला यात भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचे. ही भाजी खायला खूप चटपटीत लागते. पावभाजी मसाला वापरल्यामुळे ह्या भाजीची चव अजून वाढते. पावभाजी मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही किचन किंग मसाला किंवा पनीरचा कोणताही मसाला वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. तोही नसेल तर फक्त गरम मसाला थोडासा घातलात तरी चालेल. बघा, आपली ही मस्त चटपटीत अशी भाजी तयार झाली आहे. एकदा नक्कीच या पद्धतीने ट्राय करा. केल्यानंतर मात्र मला कमेंट करून कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती या पद्धतीच्या भरपूर रेसिपीज अपलोड आहेत आणि अजूनही अपलोड करणार आहेत, त्यामुळे नवीन असाल तर पटकन एक सबस्क्राईब करून घ्या. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि अजूनही लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.